नमस्कार, आजचा सामना चालू झालेला आहे. आपण आहोत नांदोरा पट्टावर. आजचा सामना आहे नवेगाव विरुद्ध गोपेवाडा आणि सामना चालू झालेला आहे. आपण पाहू शकता, दोन्ही जोड्या धावत येत आहेत आणि दोन्ही जोड्या खूप जोरात वेगाने धावत येतात आणि या दांडाची लांबी आहे 2100 फूट आणि दोन्ही जोड्या खूप जोरात वेगाने धावत धावत येत आहेत.
आणि एकच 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 फक्त bailgada sharyat. आणि एकच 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 फक्त bailgada sharyat.
धावत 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 येत आहेत. सिंगल ज्याकडे पडेल तो ते दान विजेता राहील. आता पाहूया सिंगल कोणाकडे पडते. इकडे नवेगाव खूप समोर आलेला आहे, त्याच्या पाठोपाठ इकडे विरुद्ध असलेला गोपेवाडा पण खूप समोर आलेला आहे आणि पाहूया कोण जिंकतंय. खूप कटाकटीच्या कामं सुरू आहे आणि गोपेवाडा विजय झालेला आहे. धन्यवाद.